हे आणलेलं आहे एक किलो बॉयलर चिकन. तर चला चिकन स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेऊया. तर ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे खोबरं, एक इंच आल्याचा तुकडा, सात आठ लसूणच्या पाकळ्या, त्यानंतर थोडा टोमॅटो आणि ही कोथिंबीर आणि ह्याच्यात दोन मिरच्या टाकलेल्या आहेत चिरून. तर चला वाटप करूया. आज ग्रीन करायचं आहे आपल्याला चिकन मसाला. तर हे मी वाटप आहे ते मॅरिनेट करणार आहे. तर चला चिकनला मस्त चोळून घेऊया, म्हणजे चिकनला पण छान वाटेल की आपल्याला मस्तपैकी हिरवं हिरवं गार असं चोळायला लागल्या. तर हे आता आपण कढई तापत ठेवूया. त्यात दोन पळी तेल घातलेलं आहे. हे तेल सनफ्लॉवर तेल आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चिकन घातलेलं आहे. आता हे तेलामध्ये चांगलं परतून घेऊया, म्हणजे ह्याचा मऊपणा असा छानपैकी आला पाहिजे आणि ह्याचा जो वास असतो उग्र तो निघून गेला पाहिजे. आपलं हे एक तास मॅरिनेट करत ठेवलं होतं, तर ते आता चिकन छान मुरलेलं आहे. तर आता मस्तपैकी हे चिकन तेलामध्ये परतून घेतलेलं आहे आणि आता हे परत एकदा खोबरं घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आलं एक इंचचा तुकडा, लसूणच्या पाकळ्या, कांदा, चार मिरच्या, कोथिंबीर, कारण की आपल्याला हिरवगार बनवायचं आहे. तशी फरमाईश आलेली होती की मला हिरवं ग्रीन चिकन मसाला खायचा आहे. तर हे वाटप आपलं केलेलं आहे. परत एकदा तेल कढई तापत ठेवलेली आहे, कढई नाही सॉरी भांड तापत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन पळी तेल घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये शिजलेलं चिकन टाकलेलं आहे. तर माझ्याकडून एक चूक झाली की वाटपमध्ये मी थोडंसं चुकून जास्त पाणी टाकलं, पण जे ते जरा सुक्कं असतं तर थोडंसं तेलामध्ये परतून घेतलं असतं मी, पण ते विसरलो. मग आता पाणी जास्त झाल्यामुळं मी वाटप ग्रीन वाटप तसंच त्याच्यात टाकलं आणि ते कच्चं राहिलं. तर ही माझी फार मोठी चूक झाली, कारण की मी पहिल्यांदा बनवत होतो. तर हे बघा, हे एवढं पातळ झालं होतं की माझ्याकडून विसरलं गेलं. मसाला पण चांगलं तेलामध्ये परताय पाहिजे होतं. तर आता ह्याच्यात मीठ घातले मी आणि हे आपलं ग्रीन चिकन मसाला तयार झालेला आहे. तर या जेवायला. Thank you.